दादांचा उद्या नांदेडचा दौरा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मेळावा आणि पक्षप्रवेश सोहळा असा कार्यक्रम दादांच्या उपस्थितीमध्ये, प्रदेश अध्यक्ष तटकरे साहेबांच्या उपस्थितीमध्ये ठेवलेला आहे. माजी आमदार मोहनराव हंबर्डे हे तर येतातच, पण अनेक दिग्गज पदाधिकारी उद्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत.
कुठल्या कुठल्या पक्षाचे पदाधिकारी असणार आहेत? एकीकडे भास्करराव पाटील खतगावकर माजी खासदार आहेत, त्यांच्या प्रवेशाची चर्चा होते, नेमकं काय?
नाही, ते पण येतील, त्यांचं आणि दादांचं बोलणं झालेलं आहे. त्यांच्या प्रवेशाची तारीख अद्याप ठरलेली नाही, परंतु त्यांच्याशिवाय महायुतीच्या बाहेर ज्यांनी काम केले असे अनेक दिग्गज उद्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत.
भोकर मतदारसंघामध्ये आपण एक मोठा पक्षप्रवेश सोहळा घेतला, बैठक घेतली. आपल्या मतदारसंघात म्हणजे आपला जो बालेकिल्ला आहे कंधार मतदारसंघात माजी खासदार सॉरी माजी मंत्री अशोक चव्हाण यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन केलं होतं. त्यानंतर आपण मोठा ताफा घेऊन, शंभर गाड्यांचा ताफा घेऊन आपण भोकर मतदारसंघात शक्ती प्रदर्शन केलं होतं. नेमकं काय यातून काय हे करायचं?
नाही नाही कोणी माझ्याकडे कार्यक्रम घेतला म्हणून मी त्यांच्याकडे घेतला नाही. त्यांना त्यांचा पक्ष वाढवण्याचं मुभा आहे, मला माझा पक्ष वाढवण्याची मुभा आहे. आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांना, राष्ट्रवादीचे आमचे अध्यक्ष पदाधिकारी यांना असं वाटलं की आपण भोकरपासून सुरुवात केली पाहिजे म्हणून भोकरला गेलो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच आम्ही सभासद नोंदणीचा कार्यक्रम नायगावला ठेवला आणि सभासद नोंदणीच्या कार्यक्रमाला दोन हजार लोक येतात, याच्यापेक्षा दुसरं काही होत नाही. लोकांची इच्छा राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाजूने आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेवर चालणारा पक्ष आणि दादांचं नेतृत्व म्हणून लोक राष्ट्रवादीकडे आकर्षण होत आहे.
आपण पक्षप्रवेश सोहळा घेतल्यानंतर माजी मंत्री खासदार अशोक चव्हाण यांनी यांना मीडियाशी त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे मीडियाला. ते म्हणाले की राष्ट्रवादी नांदेड जिल्ह्यात कुठं वाढत असताना मला दिसत नाही.
त्यांना दिसत नाही हे तर सौभाग्य आहे. त्यांना दिसायचं तेव्हा दिसेल. त्यांच्या पक्षाच्या पुढे आज राष्ट्रवादी जाते, त्याच्यामुळे माणसाच्या मनामध्ये खतखत असणं स्वाभाविक आहे. मी मागे सांगितलं, आजही सांगतो आणि उद्याही सांगतो, नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस नंबर एकचा पक्ष राहील.